मी कुणाची, माझं कोण सुख संगतीला, मी कुणाची, माझं कोण सुख संगतीला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. सून माझी, लेक माझा दूर देशाला, सून माझी, लेक माझा दूर देशाला, नातवांच्या आठवणी सांगू कुणाला, नातवांच्या आठवणी सांगू कुणाला, एकटीला घरात या जीव कोंडला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. लेक म्हणे आईला कर सुखाचा आराम, लेक म्हणे आईला कर सुखाचा आराम, आठवतो आई तुझा रक्ताळला घाम, गादीचा तो मऊपणा अंगी टोचला, गादीचा तो मऊपणा अंगी टोचला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. बाळ माझा नोकरीस पैसा गाठीला, बाळ माझा नोकरीस पैसा गाठीला, उजडी राती बारमधी सून संगतीला, म्हातारीच्या काठीला या कीड लागलिया, म्हातारीच्या काठीला या कीड लागलिया, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. बापाचं रे श्राद्ध तुझ्या परवा आलया, बापाचं रे श्राद्ध तुझ्या परवा आलया, रजा नाही आई म्हणे माणूस दिलाया, कॅमेरा शूटिंगचा घेऊन माणूस आलाया, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. आता ती शेवटची इच्छा मागते मुलाकडं. आंतरिक इच्छा माझी बाळा एक ऐक, आंतरिक इच्छा माझी बाळा एक ऐक, मरताना शिकारीला हवा तूच लेक, आंतरिक इच्छा माझी बाळा एक एक, मरताना शिकाळीला हवा तूच लेक. खांदेकरी माझे चार तूच लाव वाटेला, खांदेकरी माझे चार तूच लाव वाटेला. गोड घास जेऊ घाल साऱ्या पंक्तीला. मी कुणाची माझं कोण सुख संगतीला. काळजाच्या ओसरीत भोंडा ठेविला, काळजाच्या ओसरीत भोंडा ठेविला. धन्यवाद.